आज आपण नेहमीपेक्षा वेगळा पोटभरीचा चवीला भन्नाट आणि त्याहून जास्त पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, जो की तुम्ही मुलांना रोज खायला दिला तरी काही हरकत नाही. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एका भांड्यात एक वाटी बेसन म्हणजे की चण्याचं पीठ घेऊन सोबतच एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बारीक रवा घेतलाय आणि नंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर व पाव चमचा हळद आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला टाकून दोन चिमूट मिरे पावडर आणि अर्धा लहान चमचा चाट मसाला टाकायचा. मग नंतर दोन चमचे पांढरे तीळ टाकूया. आता अर्धा लहान चमचा ओवा असं हातावर घेऊन त्याला थोडंसं कुस्करून टाकू. आता चवीपुरतं मीठ टाकून या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ आणि असं मिसळल्यानंतर आपण यात थोडं थोडं पाणी टाकत मिश्रण बनवूया. लक्षात असू द्या की हे मिश्रण जास्त पातळ बनवायचं नाही, तर हे पहा असं मीडियम घट्ट बनवायचं. मग नंतर त्याला झाकून पाच मिनिट सेट होण्यासाठी ठेवू आणि दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं टाकून सोबतच चार ते पाच हिरव्या मिरच्या, इथं मात्र तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या हिशोबाने वापरा. आणि नंतर अर्धा चमचा जिरं टाकून पाणी न घालता अगोदर असं घट्ट वाटून घ्यायचं. मग नंतर त्यात मोठा चिरलेला एक लहान गाजर आणि चार ते पाच चमचे हिरवा वाटाणा व चार ते पाच चमचे मोड आलेली मटकी टाकून शेवटी मोठ्या तुकड्यामध्ये कापलेली एक शिमला टाकू आणि पाणी न घालता थोडं मिक्सरला फिरवून घेऊया. म्हणजे की असं मिक्सरला दोन तीन वेळा चालू बंद करायचं, जेणेकरून दाणेदार वाटलं जाईल. हे पहा असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण एका भांड्यात काढून घेऊ आणि काढल्यानंतर परत याच भांड्यामध्ये थोडीशी पत्ताकोबीला पण जाडसर वाटून घेतलंय. आता यात बारीक चिरलेली एक वाटी पालक आणि बारीक चिरलेला एक लहान टमाटर व खिसलेली थोडी काकडी घेऊन बारीक चिरलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि थोडासा आंबटपणा यावा म्हणून एक लिंबाचा रस टाकायचा. मग नंतर चवीपुरतं काळं मीठ टाकून या सर्व जिन्नसांना आपापसात व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर आता हे भाज्याचं मिश्रण आपण पिठाच्या मिश्रणात टाकून घेऊ. तसं यात आपल्याला याच्याशिवाय आणखीन काही टाकायची गरज नाही, जसं की इनो सोडा वगैरे अजिबात टाकायची आवश्यकता नाही. फक्त असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि जर मिश्रण जास्त घट्ट असेल तर पाणी वापरून असं मिश्रण बनवायचं. मग नंतर नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी लहान पॅन वापरतोय, तुम्ही मोठ्या पॅनचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्याला तेल तूप हवं ते लावून त्यात थोडंसं जिरं, मोहरी, तीळ आणि चिरलेला कढीपत्ता टाका. मग नंतर पॅनच्या आकारानुसार एक दोन पळी मिश्रण ओतून थोडंसं जाडसर पसरवून घ्या, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता वरून थोडीशी तीळ टाकू आणि मध्यम आचेवर याला झाकून दीड ते दोन मिनिट भाजूया.
दोन मिनिटांनंतर झाकण काढू आणि असं वरून पूर्ण सुकलं की दुसऱ्या बाजूला पलटून एक ते दीड मिनिट भाजूया. तसं तुम्ही बनवलेल्या मिश्रणापासून आप्पे किंवा ढोकळ्यासारखं वाफवून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस भाजले. तर याच पद्धतीने सर्व नाश्ता बनवून चटणीशिवाय किंवा आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊन पहा, खायला भन्नाट चवीचा लागतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.